राम राम शेतकरी मित्रांनो, शेतवारी चॅनलवर आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा पेरणी योग्य कालावधी कोणता याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कसं असते, प्रत्येक पिकाचा पेरणीचा कालावधी हा ठरलेला असतो. जर त्या टायमामध्ये पेरणी आपल्याला करता आली तर आपल्याला नक्कीच चांगले उत्पन्न होऊ शकते. त्यामुळे आपण हा विषय निवडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा हे रब्बी हंगामातील सर्वात महत्त्वाचे कडधान्य पीक आहे. हरभऱ्याला कोरडी व थंड हवा असं वातावरण आवश्यक असते. हरभरा जेव्हा वीस दिवसाचा होतो तेव्हा हरभऱ्याला किमान तापमान दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस तर कमाल तापमान पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस असणं आवश्यक असते. ह्या सर्व गोष्टी जुळून येण्यासाठी आपल्याला योग्य कालावधीमध्ये हरभरा पेरणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उडीद आणि मूग काढल्यानंतर कोरडवाहू शेतामध्ये हरभरा लागवड शक्यतो केली जाते, तर सोयाबीन काढल्यानंतर बागायती शेतीमध्ये हरभरा लागवड केली जाते. कोरडवाहू जमिनीमध्ये हरभरा लागवड करताना योग्य वेळ साधणं खूप महत्त्वाचे असते, कारण कोरडवाहू हरभरा याचे उत्पादन जमिनीमध्ये असणारी ओल आणि पडणारा पाऊस यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून असते. त्यामुळे कोरडवाहू हरभरा पेरणीसाठी पंचवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर हा कालावधी फार योग्य समजला जातो. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागातील परिस्थिती पाहून आपण पाच ते सहा दिवस पेरणी मागे पुढे करू शकता. शेतकरी मित्रांनो, बागायती हरभरा पेरणीसाठी आपण आधीचे पीक काढल्यानंतर म्हणजे दहा ऑक्टोबरपासून ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत ही पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, वरील सांगितलेल्या तारखेमध्ये आपण जर पेरणी केली नाही तर आपले तीन ते चार क्विंटलपर्यंतचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे योग्य कालावधीमध्ये बियाण्याला बीज प्रक्रिया करून पेरणी करून घ्यावी. आणखीनही काही समस्या असल्यास आपण कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.